नमस्कार मित्रांनो, sanjay gandhi niradhar yojana, श्रावण बाळ योजना आणि इतर निराधार पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. होय मित्रांनो, सध्या विधान परिषदेमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि यामध्ये आपल्या निराधार बांधवांच्या पेन्शन वाढीचा मुद्दा सुद्धा मांडण्यात आलेला आहे. सात जुलै रोजी आमदार परिणय फुके यांनी विधान परिषदेमध्ये एक ठोस आणि आवश्यक मागणी केली आहे. दिव्यांग बांधवांना त्यांच्या अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार वेगवेगळ्या प्रमाणात पेन्शन द्यावी. त्यांच्या सूचनेनुसार वीस टक्के दिव्यांगांसाठी दोन हजार रुपये, चाळीस टक्के दिव्यांगांसाठी तीन हजार रुपये, साठ टक्के दिव्यांगांसाठी चार हजार पाचशे रुपये, ऐंशी टक्के किंवा अधिक दिव्यांगांसाठी सहा हजार रुपये पेन्शन द्यावी अशी त्यांची मागणी आहे. हे मानधन सध्या सर्वांना एकसमान एक हजार पाचशे रुपये दिलं जातं, पण वर्गवारीनुसार वेतन दिलं जावं अशी त्यांची जोरदार मागणी आहे. यावर उत्तर देताना दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं की शासन यावर सकारात्मक विचार करत आहे आणि लवकरच निर्णय घेतला जाईल. त्यांनी हे देखील स्पष्ट केलं की दिव्यांगांसाठी सर्व स्तरांवर सरकारने सकारात्मक पावले उचलली आहेत. आणि मित्रांनो, परिणय फुके विधानसभेत काय बोलले ते आपण लाईव्ह त्या ठिकाणी बघूया की काय विषय झालेला आहे, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मागील अनेक वर्षापासून दिव्यांग दिव्यांग बंधूंचं जे संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट किती टक्क्याचं असलं तरी सगळ्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो एक मानधन म्हणून. पण माझं या माध्यमातून एक मागणी आहे की जसं पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, वीस टक्के नंतर त्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो, चाळीस टक्क्याचा, तसं प्रत्येक याच्यात जर एक वर्गवारी आपण करणार काय, कारण जे सहा हजार रुपयाची जी मागणी आहे ती निश्चितच ऐंशी टक्केपेक्षा वर जे दिव्यांग बांधव आहे त्यांना सहा हजार रुपये निश्चितच दिली पाहिजे. वीस टक्क्याच्या वर लो- जे दिव्यांग आहे त्यांना पंधराशे रुपये, चाळीस टक्क्याच्या वर आहे त्यांना तीन हजार रुपये, साठ टक्क्याच्या वर आहे त्यांना साडेचार हजार रुपये आणि ऐंशी टक्क्याच्या वर आहे त्यांना सहा हजार रुपये हे आपण मानधन देणार काय, कारण या संदर्भात त्यांची मागणी सुद्धा केलेली आहे.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य परिणय फुके यांनी विचारल्याप्रमाणे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्केचा साहेब हा विषय जो आहे तो वित्त विभागाकडून मान्यता घेऊन तो मान्य करण्यात येईल.
आता कळलं. त्याच्याकडे येऊ ना. तुमचा जो मूळ मुद्दा आहे त्याच्याकडे शेवटी येऊ आपण. शेवटी येऊ.
परिणय फुके यांनी अजून काही महत्त्वाचे मुद्दे मांडले, जसे की दिव्यांग कल्याण खात्यासाठी स्वतंत्र आकृतीबंध का नाही, रिक्त पदं कधी भरणार, युथ फॉर जॉब्स कराराची अंमलबजावणी कधी होणार? या प्रश्नावर अतुल सावे यांनी उत्तर दिलं की छप्पन्न पैकी तेहत्तीस पदं आधीच भरलेली आहेत, अकरा आउटसोर्स पदांपैकी सात पदं भरलेली आहेत, एकूण एकोणीसशे अधिक पदांसाठी आराखडा जी डी विभागाकडे पाठवलेला आहे, एम पी एस सी मार्फत इतर पदं लवकरच भरली जातील. मित्रांनो, या पेन्शन वर्गवारीबाबत तुम्हाला काय वाटतं? ऐंशी टक्के दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळायला हवे का? वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के वर्गवारी योग्य वाटते का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
ही महत्त्वाची माहिती आपल्या सर्व गरजू बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच योजना अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.